तर नमस्कार मित्रांनो, आज आहे संडे म्हणजे रविवार. रविवार स्पेशल लहान मुलांसाठी मी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर गोष्टीचं नाव आहे मित्रांनो बोलणारे हरिण. तर गोष्ट चालू करत आहे मित्रांनो. एक घनदाट जंगल होते. त्या जंगलात एक हरिण राहत होते. ते सामान्य हरिण नव्हते, ते खूप ताकदवान आणि माणसाप्रमाणे बोलणारे हरिण होते. एक दिवस राजा शिकार करण्यासाठी जंगलात जातो. राजा त्या बोलणाऱ्या हरणाला पाहतो आणि बाणाचा नेम धरतो. हरणाला समजते की राजाने आपल्या दिशेने नेम धरला आहे. ते पाहून हरिण जोरात धावते. राजा पण त्याच्या मागे धावत असतो. राजा हरणाच्या मागे धावत असताना पुढे एक भला मोठा खड्डा येतो, पण त्याला समजत नाही. धावता धावता राजा त्या खड्ड्यात पडतो. हरणाला राजाची दया येते. हरिण राजाला मदत करण्याचे ठरविते आणि त्याच्याजवळ जाऊन राजाला म्हणते, मला वाटते की तुला मोठी जखम झाली नसेल, मी तुला तेथून बाहेर काढतो. हरिण राजाचे बोलणे ऐकून आश्चर्य राजाला हरणीचे बोलणे ऐकून आश्चर्य वाटते. त्याला समजते की हे हरिण सामान्य नाही. हरिण राजाला बाहेर निघण्यासाठी मदत करते. राजाला आपल्या कृत्याची लाज वाटू लागते. तो हरणाची माफी मागतो. तर मित्रांनो, गोष्ट संपलेली आहे. या गोष्टीतून शिकण्यासारखं काय आहे मित्रांनो? त्या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की दुसऱ्यांना नेहमी मदत करावी. तर गोष्ट संपली मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असताल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तिथं असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील.